नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी शिवसेनेच्या संदर्भातील मित्रांनो आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची सर्वात मोठी बातमी. आज 12 नोव्हेंबर, ज्या दिवसाची तमाम शिवसैनिक वाट पाहत होते, सबंध महाराष्ट्र वाट बघत होता, सबंध देशातील विविध राजकीय पक्ष ज्या निकालाची वाट पाहत होते, अखेर मित्रांनो तो दिवस उजाडला आणि इकडे मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा महाराष्ट्रात जल्लोष. मित्रांनो, सुरुवातीलाच बघूया महाराष्ट्राच्या राजकारणातील एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला झटका तर उद्धव ठाकरेंना दिलासा. नेमकं काय? आज शिवसेना पक्ष चिन्ह आणि सगळ्याच आमदारांच्या आपण जर निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये आपलं स्वतःचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव लिहा, निष्ठावान कडवट शिवसैनिक. तर मित्रांनो, या घडीची ही मोठी बातमी आपण पाहतोयच, परंतु सुरुवातीला तुम्हाला विनंती आहे की आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली तुमचं नाव आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा जलवा फडकवण्यासाठी आपण आपल्या जिल्ह्याचं नाव लिहा. कडवट शिवसैनिक कुठपर्यंत पोहोचला हे नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. बघूया आजची महत्वाची घडामोड महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. शिवसेना सुप्रीम कोर्टामध्ये नेमकं काय घडलंय आणि ठाकरेंना मिळाला दिलासा तर शिंदेच्या शिवसेनेसह आमदारांना, राहुल नार्वेकरांना देखील जबरदस्त हादरा. मित्रांनो, सविस्तर बातमी ही महत्वाची, महाराष्ट्राच्या हिताची, शिवसैनिकांच्या आनंदाची. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र हे अतिशय महत्वाच्या वळणावरती येऊन पोहोचला आहे. महाराष्ट्राचं राजकारण देशाला दिशा देणार. आपण कित्येक वर्षांपासून पाहतोय, महाराष्ट्र प्रत्येक बाबतीमध्ये देशाला दिशा देत असतो. महाराष्ट्राची असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं आणि देशाला दिशा दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण स्वराज्य समोर होतं म्हणून देश घडला, हे हिंदवी स्वराज्य निर्माण झालं. आणि आता देखील त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या निकालासंदर्भातला हा सुप्रीम कोर्टाचा निकाल सबंध देशाला एक दिशा देणारा ठरेल आणि या दिशा देणाऱ्या निकालावरून उद्धव ठाकरेंचा सत्याचा विजय अगदी काठावरती येऊन पोचला असून शिंदे सेनेला मात्र इथे जबरदस्त हादरा बसणार आहे. मित्रांनो, सविस्तर ही बातमी आपण पाहण्याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये काय घडलं होतं, ठाकरेंनी नेमकं काय केलं होतं आणि एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भामध्ये किती घोडचूक करून ठेवली होती ते देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून खाली खेचून एकनाथ शिंदे यांनी मोठी घोडचूक केली होती.
शिवसेनेच्या इतिहासामध्ये आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरेंना शिवसेनेला धोका दिला आहे त्यांचं राजकारण काहीच वर्ष टिकतं, पुढे त्यांना राजकीय वारसा किंवा राजकारण करता येत नाही हे आपण पाहिलंय. आणि अगदी त्याच तऱ्हेने एकनाथ शिंदेंना देखील मोठा हादरा सुप्रीम कोर्टातून बसणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये याच्या अगोदर कित्येक लोकांनी बंडखोरी केली, कित्येक लोकांनी गद्दारी केली, परंतु त्यांचं आयुष्य आजही आपण पाहतोय की शिवसेनेशी गद्दारी करणारे नेते म्हणूनच त्यांना ओळखलं जातंय. आणि हा देखील सर्वात मोठा ठाकरे बाणा आजही सगळ्यांसमोर आपल्याला जाणवतोय. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाची ही लढाई सोपी नव्हती उद्धव ठाकरेंसाठी, शिवसेनेसाठी. एकनाथ शिंदेंनी ठाकरेंची शिवसेना चोरली हे मराठी माणसालाच अगदी कानावर देखील ऐकू वाटत नव्हतं, कारण की शिवसेना आणि ठाकरे, ठाकरे आणि मातोश्री हे समीकरण महाराष्ट्राला नव्हे, मुंबईला नव्हे, तर संपूर्ण देशाला माहीत आहे की उद्धव ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे समीकरण अतिशय घनिष्ठ संबंध आहेत. मग एकनाथ शिंदेच्या हातामध्ये शिवसेना कशी गेली हे संबंध देशाला देखील आवडलेलं नाही. आणि अशाच प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागितली आणि त्या ठिकाणी आपल्या विजयासाठी याचना केली. सुप्रीम कोर्टासमोर उद्धव ठाकरेंनी आपली सत्याची बाजू मांडली. गेल्या 3 वर्षापासून ही लढाई सुप्रीम कोर्टामध्ये जशी तशी चालू आहे, परंतु यावरती आतापर्यंत निकाल आला नाही. प्रत्येक वेळी ही लढाई पुढे पुढे जात होती. आज 12 नोव्हेंबर या दिवशी महाराष्ट्राच्या राजकारणातला हा सर्वात मोठा तेजस्वी दिवस म्हणावा लागेल. या दिवशी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा अंतिम निकाल सगळ्यांसमोर आता येतोय आणि हा निकाल येत असताना मात्र उद्धव ठाकरे यांचे शिवसैनिक मात्र आनंदित आहेत. मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये पहिल्यांदा उद्धव ठाकरे यांनी 40 आमदार अपात्र व्हावे, अपात्र आमदारांसह एकनाथ शिंदे देखील त्यामध्ये आहेत. सगळे आमदार अपात्र व्हावे ही याचिका उद्धव ठाकरेंनी टाकलेली होती, पहिली याचिका. याद्वारे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील 40 आमदार अपात्र झाले तर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळीच राजकीय घडामोड अगदी खूप मोक्याच्या क्षणी बदलेल आणि आमदारांना, खासदारांना पुन्हा उद्धव ठाकरे हेच खरे होते, ठाकरे सत्य होते हे पुन्हा एकदा जाणून येईल. त्यानंतर मित्रांनो, दुसरी याचिका उद्धव ठाकरे यांनी टाकली होती की शिवसेना पक्ष आणि चिन्ह संविधानावरती आहे, आमदारांच्या संख्येवरती कधीही ठरत नाही. परंतु एकनाथ शिंदेंना निवडणूक आयोगाने आणि राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांनी आमदारांच्या संख्येवरती शिवसेना नाव आणि शिवसेना पक्षाचं धनुष्यबाण चिन्ह देऊन टाकल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या मित्रांनो ही अतिशय मोठी घोडचूक निवडणूक आयोगाने केल्याचं उद्धव ठाकरेंच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टाला सांगितलंय. आणि येथूनच सुप्रीम कोर्टाला सत्य वाटतंय की ही लढाई उद्धव ठाकरेंची आहे, कारण की निवडणूक आयोगाला अशा कोणत्याही प्रकारचे आदेश नव्हते किंवा त्यांना अशा प्रकारची कारवाई करण्याची मुभा नसते. मग उद्धव ठाकरेंच्या हातातून पक्ष आणि चिन्ह एखाद्या पक्षाला दिलं गेलं कसं? हीच मुख्य भूमिका उद्धव ठाकरेंची होती. त्यानंतर मित्रांनो, पुढची आणि महत्वाची लढाई म्हणजे राहुल नार्वेकर यांच्यासह निवडणूक आयोगाच्या विरोधात दोघांनी संगनमताने निकाल कसा लावला, हा निकाल कोणत्या कोणत्या संविधानाने लावला किंवा कोणत्या कलमान्वये उद्धव ठाकरे यांच्या हातातून शिवसेना आणि पक्ष चोरून नेला, या संदर्भात उद्धव ठाकरेंनी पुढची याचिका सुप्रीम कोर्टामध्ये टाकली. त्यामुळे निवडणूक आयोग असेल, पक्षाचं चिन्ह आणि नाव असेल किंवा 40 आमदार असतील, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्र राज्याच्या राजकीय वारशासाठी मित्रांनो खूप महत्त्वाच्या होत्या. आणि इथेच मित्रांनो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंदाचा दिवस ठरतोय, कारण की सगळीकडून चालून घुमून राजकीय वातावरण याच ठिकाणी येत आहे जिथे उद्धव ठाकरेंना सत्याचा न्याय मिळणार आहे. आज दुपारनंतर याच्यावरती सुनावणी होईलच. या सुनावणीमध्ये उद्धव ठाकरेंना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेची आमदार असतील, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, प्रचंड टेन्शनमध्ये. तर आताच्या क्षणाला जर हे राजकीय पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरेंना जर मिळालं तर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदे सेनेला कुठेही महाराष्ट्रात राजकारण करता येणार नाही, त्यांना निवडून येणं देखील अशक्य होईल. त्यामुळे सगळ्यात मोठा उलटफेर होईल आणि सगळे आमदार आणि खासदार पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या दिशेनं येतील. अशा प्रकारची लढाई उद्धव ठाकरे एकतर्फी जिंकतील असा सुप्रीम कोर्टाचा देखील निकाल येऊ शकतो. पण यासाठी आपल्याला आज, उद्या आणि परवा 3 दिवस थांबावं लागेल. 3 दिवस ही सुनावणी चालेल आणि त्यानंतरच उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये शिवसेना येईल. मित्रांनो, या मताशी आपण सहमत आहात का? शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेची? प्रतिक्रिया द्या.